आताचे उमेदवार नगराध्यक्षपदी असलेले भरत भाऊ शहा, आदरणीय व्यासपीठ आणि इथं सगळे जमलेले माझे बंधू बहिणी माता पितांनो, मनापासून तुम्हाला प्रणाम. सगळ्यात महत्वाचा मुद्दा मामा आमच्या महिलांचा, महिलांचा मुद्दा एक अपेक्षा आहे की तुम्ही दिलं, भरभरून दिलं आतापर्यंत. आताची कामं तुमची सत्तर टक्के पूर्ण झालेली आहेत. प्रत्येक भाषणात तुम्ही बोललेला आहात की आपण टक्के भाभींनी सगळं बदलून घेतलेलं आहे. प्रत्येक महिलांच्या कचऱ्याचे सगळ्यांच्या गटरेडीचे प्रश्न तुम्ही सोडवलेला आहात. पण आता एकच प्रश्न आहे, उतरतं वय सगळ्यांचं आहे, प्रत्येक गोष्ट रुग्णालयापर्यंत गेलेल्या आहेत. रुग्णालयाच्या मामांच्या मीटिंग मध्ये मी सरकारी उपरुग्णालयामध्ये ज्यावेळेस बोलले होते, सोनोग्राफीच्या मशनी, एम आर आयच्या मशनी आणि प्रत्येक गोष्ट महिलांच्या विषयी बोलले होते, पण ती सोय झालेली आहे. सोनोग्राफीचे मशनीचे प्रॉब्लेम सुटलेले आहेत. एम आर आयच्या आपल्या लेवलला आपल्या उपरुग्णालयाला देऊ शकत नाही, जिल्हा पातळीला मिळू शकतात. कुठल्या ना कुठल्या पद्धतीने तुम्ही थोडासा प्रयत्न केला तर ते बी आपल्यापर्यंत येऊ शकतो. आता राहिला हाडांचा प्रश्न. आतापर्यंत आपण दिलेले आहेत हाडांचे डॉक्टर, हाडांचे डॉक्टर आहेत ते कुठल्या पद्धतीने आहेत ते आता बोलणं की चुकीचं आहे माझं, पण त्यातल्या त्यात चांगल्या पद्धतीने जर तुम्ही दिला तर कुठं ना कुठं गरिबांचं मार्गदर्शन होईल. आतापर्यंत गरीब असं करू शकतो खर्च की पन्नास हजार पर्यंत ते सत्तर हजार पर्यंत काय ना काय करून उपचार घेऊ शकतो. पण ज्यावेळेस लाखाच्या पुढे जातो त्यावेळेस त्यांना बाहेर जावं लागतं पुण्याच्या सिटीमध्ये किंवा अकलूजच्या माध्यमातून. त्यात सगळ्या पद्धतीने माहिती आहे की कुठल्या ना कुठल्या प्रोसेस मधून माणसांचं होतोय उपचार, पण त्यात दुसरे लोक असा फायदा घेतात की तुमच्या आम्ही काम करतो, तुमच्या आमच्या महिलांचं कुठं ना कुठं काय मार्गदर्शन लागलं, नवीन सपोर्टिंग नवीन वोटिंग, आपल्या पॅनल शंभर टक्के निवडून आणायचं काम सगळ्या महिलांनी, पण त्या महिलांसाठी पूर्ण से चांगले क्रमांक एक मध्ये उभे असलेले आमचे सुनीताताई वाघ मेंबर, दुसरे दिलेले आहेत आम्ही उमेश मखरे, तिसरे आहेत आमचे राजाबाई चौगुले, जुने सामाजिक कार्यकर्ते. कुठल्याही गोष्टीने आम्ही हाताळून घेतलंय, पण आम्हाला वाहवा करायची गरज नाहीये. आम्ही चांगल्या पद्धतीने हाताळत आलोय, हाताळणार आहोत आणि इथून पुढे हाताळत आहोत. आणि चौथा उमेदवार दिले आम्ही सुनीताताई नलवडे, स्वच्छ मनाच्या स्वच्छ पद्धतीने स्वच्छ पद्धतीने पुढे काम करून घेणाऱ्या महिलाला समजून घेणाऱ्या महिलाला जाणून घेणार. आता सगळ्या गोष्टी तुम्ही दिलेल्या आहेत. आपण प्रत्येक भाषणात आमच्या महिला
आहे. आणि म्हणून आमच्या सुद्धा तरंगवाडी ग्रामपंचायतची इथं हद्दवाढीचा विषय झाला, हद्दीमध्येच सरस्वती नगरचा मोठा मतदार आमच्या गावाच्या हद्दीमध्ये राहतो आणि म्हणून आम्ही सुद्धा त्यांना मामांनी अनेक वेळा आमच्या गावाला थोडस निधीच्या बाबतीमध्ये मागे पुढे पाहिलं की तरंगवाडी.
ज्या ठिकाणी उमेदवारी मागितलेली होती त्यांना तुम्ही सुद्धा त्या जोडीचे होता, परंतु काही अडचणीमुळं किंवा काय हे करत असताना कुणाला तरी चार पैकी पाच पैकी एकाला उमेदवारी द्यावी लागती. आपला कुठेही मान प्रयत्न ज्यांनी माघारी घेतला.
भरणे होणाऱ्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शेठ शाह, त्याचप्रमाणे उभे उमेदवारांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या आपण सर्वांनी घड्याळाला मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आज आपल्या भागामध्ये ही प्रचार सभा आयोजित केलेली आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांना माहिती, मीडियाचे प्रतिनिधी, सर्व बंधू आणि भगिनींनो, आजची सभा ही आपली पहिली सभा आहे आणि पहिल्या सभेमध्ये अनेक वक्त्यांनी आपल्या सर्वांना राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्ह घड्याळ, या घड्याळाला का मतदान करणं गरजेचं आहे याविषयी आपल्या सर्वांना सर्वांनी माहिती दिलेली आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं दोन हजार आम्हाला माहित आहे हे आमदारपद किंवा कुठलंही मंत्रीपद हे काय मिरवण्यासाठी नसतं किंवा हे काय रुबाब करण्यासाठी नसतं. या पदाचा उपयोग माझ्या गोरगरीब माणसासाठी किती होतो, या पदाचा उपयोग माझ्या शहरासाठी काय करता येईल तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेली अकरा वर्ष प्रामाणिकपणे केलेला आहे. बंधूंनो, मी तुम्हाला एवढाच सांगतो, अकरा वर्षापूर्वीचं हे शहर, शहराची परिस्थिती काढा. अकरा वर्षापूर्वी हे शहर काय होतं, त्यानंतर या शहरामध्ये बदल कसा कसा झाला, हे काय जादूची कांडी नव्हती. हे इथले रस्ते असतील, ड्रेनेज असतील, इथल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, निश्चित प्रकारे या शहराला न्याय देता येईल, या शहरासाठी जेवढा निधी जास्तीत जास्त आणता येईल यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केला. मागच्या पाच वर्षापूर्वी अंकिता भाभी आणि या भागातले नगरसेवक, मी सगळ्यांची नावं मुद्दामून घेत नाही, सगळे नगरसेवक या सर्वांनी सुद्धा या आपल्या शहराच्या विकासासाठी या सर्वांचं खूप मोठं योगदान हे निश्चित प्रकारे बंधूंनो राहिलेलं आहे. मग अशात आप्पासाहेब असतील, आबा असतील, डॉक्टर असतील, या सगळ्या मंडळींची भरतशेठ असतील किंवा आमचे सुधीरजी मकरे असतील, या सर्वांनी अनेक जणांनी भाषणं, आमचे सर पवार सर असतील, या सर्वांनी मगाशी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करताना त्यांनी निश्चित प्रकारे बंधूंनो या भागातल्या समस्या मांडल्या, या भागातल्या आमच्या चौगुलेताई असतील, आमच्या आपल्या अडचणी मांडल्या. मी तुम्हाला एवढंच प्रामाणिकपणे सांगतो, मगाशी आप्पासाहेबांनी एका पुलाचा उल्लेख केला. आज ज्या भागामध्ये आपण राहतो, शिरसोडीचा जो पूल आहे, आपण शिरसोडी कुगाव पूल आहे, बंधूंनो ही काही गोष्ट एवढी सोपी नसती. कदाचित मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की कदाचित भारतातलं पहिलं उदाहरण असेल की लगेच तो पूल भरतशेठ आपण व्यापारी मंडळींनी अजितदादा पवार साहेबांना एक निवेदन दिलं होतं आणि ते निवेदन दिल्यानंतर ताबडतोब त्याला मंजुरी देऊन, नुसती मंजुरी दिली नाही, त्याला निधी टाकून त्या पुलाचं काम हे प्रगतीपथावर आहे आणि ते लवकरच काम साधारणतः एक वर्षा दीड वर्षामध्ये ते काम पूर्ण झाल्यानंतर प्रकारे होणार आहे. तेव्हा मला तुम्हा सर्वांना बाबूंना मला विनंती करायची आहे, का का हा पूर्वी पूल झाला नाही? या शहरामध्ये पूर्वी रस्ते का झाले नाहीत? आज आपल्या शहराच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर आज तुम्हाला जे आपल्या जे आपण ड्रेनेज म्हणतो त्या ड्रेनेजसाठी कोटी रुपये की रस्त्यांसाठी अठ्ठ्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख रुपये या शहरासाठी आपण बंधूंनो दिलं. त्याचप्रमाणे आपली जी नगरपालिकेची इमारत आहे, आज जी आपण इमारत पाहतो, नुसती इमारत बरचशे आपण पाठीमागे बांधलेली होती, पण इमारतीमध्ये आज तुम्ही बघा तिथं फर्निचरचं काम, तिथं सगळं सुशोभीकरणाचं काम, तिथलं कंपाऊंडचं काम, त्या कामासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दहा कोटी रुपयाचा बाहेर गाव बारामतीला स्वतःच एक हक्काचं आहे, त्यामध्ये अभ्यास करताना रोज ती घरच्या आईचा वडला आईच्या हातात त्यांना भाकरी भाकरी खाता यावी यासाठी बंधून गरीब माणसासाठी आपण तिथं पाच कोटी रुपयाची एक लायब्ररी की जिथं गरीब मुलांना शिकता येईल, एक फर्निचर सकट लायब्ररी ही मंजूर बंधून केलेली आहे. आपल्या सगळ्यांना ते गोष्ट माहित आहे. ऊर्जा प्रकल्प नगरपालिकेच्या हद्दीमध्ये तो आपण मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे नगर परिषद शंभर फुटी रस्त्याजवळ शॉपिंग कॉम्प्लेक्स मॉल की जिथं एक कॉम्प्लेक्स मॉलच्या माध्यमातून तिथं माझ्या व्यापार वर्गाला, माझ्या तरुण वर्गाला एक व्यवसाय करता येईल, त्या शॉपिंग मॉलचं सुद्धा काम हे मोठ्या प्रमाणामध्ये चाललेलं आहे. बारगाव उद्यानामध्ये विविध विकास कामं आपण बंधून घेतलेली आहेत. वैशिष्ट्यपूर्ण योजनेमध्ये नॅशनल हायवे ते विद्या परिसरापर्यंत रस्ता, ते ड्रेनेज बांधकाम साधारणतः आणि ते आता साडेनऊ कोटी रुपयाचं काम हे आपण करतोय. नगरपालिका हद्दीमधील रस्त्याच्या नाल्याचे फुटपाथ नाही, जेणेकरून सांगायचं तुम्हाला एवढंच वैशिष्ट्य की वीरश्री महाराजांच्या नावाने आणि जो आपल्याला चांदशुली बाबाचा जो दर्गा आहे त्या दर्ग्यासाठी सुद्धा खूप मोठी रक्कम यामध्ये आपण तालुक्यामध्ये मंजूर केलेली आहे. बंधून मला विरोधकांना एकच त्यांना सांगायचंय, अरे एवढी रक्कम मंजूर केली का तुम्ही इतक्या सत्तेवर होता, का तुम्ही या पैसे मंजूर केले नाहीत, का इंदापूर शहराचा विकास झाला नाही? इंदापूर शहराला पूर्वी काय संबोधलं जायचं? पण आपण माझ्या मतदारांना मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, शांत आपल्याला विकास, आम्ही विकास केला, विकास करणार आहोत आणि भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं पैसे या शहराच्या विकासासाठी अजितदादा पवार साहेबांची करायची आहे. अनेक आपल्याला अनेक गोष्टीमध्ये बदल करायचा. आज इथं शेजारी पोलीस स्टेशन, तिथं की जिथं पोलीस स्टेशनला कुठेतरी कुणी गेलं तर ज्याप्रमाणे बारामतीला ज्याप्रमाणे इमारत, त्याप्रमाणे भविष्यामध्ये आपल्याला तिथं सुद्धा एक चांगल्या प्रकारची इमारत, एक चांगल्या प्रकारची माझ्या माझ्या पोलीस बांधवांसाठी कॉलनी ही इंदापूर शहरासाठी बंधून आपल्याला निश्चित प्रकारे आणायची, की जेणेकरून तिथे एक इंदापूर शहरामध्ये एक चेहरा मोहरा आपल्याला बदलला गेला पाहिजे. आज तुम्ही तुम्हाला माहित आहे, आज कोर्टाची इमारत असेल, पीडब्ल्यूडीची इमारत असेल, नगरपालिकेची इमारत असेल, महसूलची कचेरीची इमारत असेल, की जेणेकरून अशा तिथं आपले उद्यान तिथं अभ्यास लहान मुलं तिथं तिथलं इमारत असेल, बंधून मी इंदापूर शहरासाठी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मुंबईला जायचो, ज्या ज्या वेळेस मिटिंगला गेलो मुंबईला जाऊन मी कुठेतरी शायनिंग कुठेतरी कुठं जात नव्हतो किंवा हे नव्हतो, कधी कधी दिवसभर जेवण मिळत नसायचं, पण माझ्या इंदापूर तालुक्यासाठी काहीतरी आणायचं किंवा काहीतरी करायचं हाच माझा उद्देश, ही माझी काम करण्याची पद्धत बंधूंनो राहिलेली आहे. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्या मंडळींचं सहकार्य या विकासाच्या कामामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या सर्वांनी दिलेलं आहे. अजूनही आपल्याला शहराचा विकास करायचा आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही सर्वांनी मला आमदार केलं. खरं तर या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहित आहे अनेक काय गमती जमती लोकांनी केल्या, काय झालं, परंतु मा इंदापूरकरांचा पाठिंबा, शेवटी गोरगरीब माणसाचा पाठिंबा जर आपल्या पाठीमागं असला, गोरगरीब आमच्या लाडक्या बहिणी जर आपल्या पाठीमागं असल्या तर आपलं कोण काय करू शकत नाही. याचा उत्तर तुम्ही सगळ्यांनी मला त्यावेळेस दिलं आणि मला तुम्ही विधानसभेवरती तिथं पाठवलं. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरत शेठ शहा हे माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिले. त्यामुळे आज तुम्हाला मी सांगतो, आपण त्याचा पक्षाला त्याचा विचार ह्या शहा कुटुंबाचा केलेला आहे. मगाशी अप्पासाहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. अरे या शहा कुटुंबाचं किती योगदान या शहरासाठी आहे, या आपल्या भागासाठी आहे, शैक्षणिक सोयीसाठी आहे. या शहा कुटुंबाने आपल्या भागासाठी कैलासवासी त्यांचे चुलते असतील, वडील असतील, त्यांचे आजोबा असतील, म्हणजे कैलासवासी गोकुळ शेठ शेठ स्थळापासून या शहरासाठी या कुटुंबाने खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. मगाशी बंडू तात्यांचा, बंडू तात्या कुठे गेले, बंडू तात्यांचा मगाशी उल्लेख, म्हणजे मी सगळ्यांचाच वाघ कुटुंब मी म्हणणार नाही, पवार वाघ. त्यामुळे येणाऱ्या भविष्य काळामध्ये जो निधी तालुक्याला मिळणार आहे शेवटी तालुक्याच्या आमदाराच्या रूपानेच तुम्हा सर्वांना मिळणार आहे. आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत, ही पुढचं लगेच सांगत नाही, दोन हजार एकोणतीस पर्यंत चार वर्ष आणि अजून पंधरा दिवस, कारण मुख्यमंत्र्यांनी पाच तारखेला शपथ घेतली होती, चार वर्ष मी तालुक्याचा आमदार आहे. त्यामुळे विकास बाकी सगळं काय राहिलेलं हे तुम्हाला बीज देणार आहे. मी आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून एक महायुतीच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, ठीक आहे, या निवडणुकीमध्ये अनेक काय कोण तोंड वेगळी झाली, मला आता कोणावर त्यांच्यावरती टीका करायची नाही आहे, आपल्याला टीका करायची नाही. बहिणींना मी तुम्हाला एवढं सांगतो, आपल्याला जे द्यायचंय हे विकासावर बोलायचं. आज माझ्या ह्या लाडक्या बहिणी, माझे पत्रकार बांधव, मी तुम्हाला विनंती करतो, अरे ह्या माझ्या बहिणी दिवसभर कष्ट करतात आणि कष्ट करून हे आज आमच्या भाषणासाठी भरत शेठ शहा आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी हे आमच्या लाडक्या बहिणी कष्ट करून हजर आहेत. हे काय कुठं कुणी आणलेले किंवा कुणा हे नाही. बहिणींसाठी मी तुम्हाला बहिणीने एकच सांगतो, सरकारने तुमच्यासाठी खूप मोठी आमच्या लाडक्या बहिणीसाठी योजना दिलेली आहे. ती योजना खूप चांगली आहे. त्यामुळे आता निवडणूक आहे, त्यामुळे मी काय बाकी काय बोलत नाही. काळजी करू नका, तुमचा भाऊ तुमच्या बरोबर आहेच, तुमचा मामा तुमच्या बरोबर आहेच, पण हा मामा पण तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मी तुम्हाला एकच विनंती करतो, लोक येतील, जोरात भाषण ठोकतील, बाया सावरतील, हे करू ते करू हे करू ते म्हणतील, पण तुम्ही नीट समजा, जो गरजतो जो ओरडतो, मी जास्त बोलत नाही, मी काम करणारा माणूस आहे, मी काम करणारा माणूस आहे, हो काम करणारा माणूस आहे, काम करीत आलोय, काम करणार आहे. आणि भविष्यामध्ये माझ्या या इंदापूर शहराला भरत शेठ आणि त्यांच्या वीस नगरसेवकांबरोबर एक या तालुक्याचा या शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय हा दत्तात्रय भरणे स्वस्त बसणार नाही, हा पण शब्द मी आज माझ्या या सगळ्या बांधवांना देतो. माझ्या बंधूंना, माझ्या पत्रकार बंधूंना एकच विनंती करायची आहे, आमची माणसं, आमचे उमेदवार कामाचे आहे, भाषण कमी करणारे आहेत, बोलणारे कमी आहेत, आवाज टाकणारे कमी आहेत पण खूप कामाचे आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करा, एका बाजूला वेगळी माणसं आहेत, एका बाजूला वेगळी माणसं आहेत. जी माणसं कामाची आहेत, जी माणसं तुमच्या भागाचा, तुमच्या परिसराचा, तुमच्या याचा विकास करतील, याच्या पाठीमागे आपण राहायचं का कुठेतरी नुसतं कोण कालवा करून किंवा काहीतरी टिकोणावरती टीका टिप्पणी करून माझ्यावरती कुणी काय म्हणाल करून त्याच्या मागे राहायचं, याचा फक्त प्रामाणिकपणे नीट विचार करा. कदाचित आपल्या घरामध्ये आपल्या परमेश्वराचं आपण दर्श देवाचं दर्शन घ्या आणि देवापुढे नतमस्तक करा की तुम्हाला कुणी या तुमच्या शहरासाठी मदत केली, तुमच्या शहरासाठी तुम्हाला कुणी सहकार्य केलं, याचा नीट विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत, ज्याचे एकवीस उमेदवार आहेत, किंवा आपल्या भागामध्ये आमच्या ज्या आमच्या उमेश मकरे असतील, सुनीताताई वाघ असतील, सुनीताताई नलवडे असतील, राजेंद्र गेना चौगुले असतील आणि वर भरत शेठ असतील, या सर्वांचं जे चिन्ह आहे घड्याळ, घड्याळावरती आपण तर मतदान करणारच आहोत. माझे पत्रकार बांधव, मी तुम्हाला सर्वांना माहित आहे, मी राज्याचा क्रीडा मंत्री होतो. या तालुक्यामधलं आपलं जे क्रीडा भवन आहे, शेवटी या तालुक्यामधला सगळा चेहरा मोहरा बदलला पाहिजे. तिथं स्विमिंग टँक माझ्या इथं माझ्या नागरिकांना, माझे जे डॉक्टर, वकील किंवा तुम्हाला ज्यांना स्विमिंग टँक त्यांना पोहायला सकाळला व्यायाम करता आला पाहिजे, त्यासाठी या शहरामध्ये एक स्विमिंग टँक असू द्या. आणि शेवटच्या दिवशी राज्याचा क्रीडा मंत्री असताना या तालुक्याच्या क्रीडा संकुलासाठी छप्पन कोटी रुपये मंजूर करणारा हा तुमचा मामा आहे. तेवढं नीट विचार करा. एका बाजूने विकास करणार आहे, एका बाजूने विकासाला निधी देणार आहे, गोरगरिबांच्या दुःखाचं बग्यास होणार आहे. मागासवर्गीय आमचे बंधू असतील, सर्वसामान्य माणसं असतील, माझा अल्पसंख्याक समाज असेल, या समाजामध्ये प्रत्येक दुःखाच्या सुखाच्या काळामध्ये ही सगळी आमची टीम तुम्हा सर्वांना सहकार्य करणारी आहे, मदत करणारे आहे. या टीमच्या पाठीमागे उभा राहायचं का बच्चनगिरी भाषण करणाऱ्याच्या पाठीमागे उभा राहायचं, याचा तुम्ही फक्त विचार करा. शांत डोक्याने विचार करून फक्त दाखवून द्या. आमचे कनसे सर मला समोर दिसतायत. कनसे सर, आता तुम्हाला बाकी सांगायची इतरांना काही इथं गरज नाही, त्यामुळं त्यामुळं निश्चित प्रकारे आपण सर्वांनी तिथं शेवट माझा आवाज ऐकू गेला का शेवटी लांब लांब आला का ऐकू? त्यामुळे आपण सगळेजण फक्त सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाला आपण मतदान करण्यासाठी सगळ्यांनी एकदा सगळ्यांनी दोन्ही बाजूने हात वर करा. आपण घड्याळ म्हणा, घड्याळ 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 घड्याळ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दत्ता मामा भरणे, तुम आगे बढ़ो.